स्वर्गीय मम्मीजी यांच्या जयंतीनिमित्त शिरपूर एज्युकेशन सोसायटी व आर सी पटेल शैक्षणिक ट्रस्टच्या प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांसाठी मम्मीजी क्रीडा महोत्सवाचे दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरपूर तहसीलदार महेंद्र माळी हे होते. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सल्लागार रेषा पटेल, शिरपूर पीपल्स बँक अध्यक्ष योगेश भंडारी, कमलकिशोर भंडारी, क्रीडा प्रमुख प्रितेश पटेल, फिरोज काझी, माजी नगराध्यक्ष संगीताताई देवरे, माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे, शिरपूर पीपल्स बँक उपाध्यक्ष श्रेणिक जैन, संस्थेचे सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, प्राचार्य डॉक्टर शारदा शितोळे, संस्थेच्या विविध माध्यमिक व प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मम्मीजी क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन हवेत फुगे सोडून, क्रीडा ध्वजारोहण करून तसेच मशाल प्रज्वलित करून झाले. यावेळी खो खोपटू प्रतीक पावरा, राज्यस्तरावर कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेले विद्यार्थी प्रतीक माळी व पंकज धनगर यांनी मैदानात मशाल कार्यक्रमास्थळी आणून प्रज्वलित करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी अतुलनीय भारत या विषयावरील रांगोळीची पाहणी केली. तसेच रामायण या विषयावर घेण्यात आलेल्या विविध झाकींचे सादरीकरण चिमुकल्या विद्यार्थ्यांनी केले. रांगोळी व झाकी यांचे परीक्षण करून त्यांचे प्रथम तीन क्रमांक काढण्यात आले. त्यात रांगोळी स्पर्धा प्रथम क्रमांक आर सी पटेल प्राथमिक शाळा शिरपूर, द्वितीय क्रमांक आर सी पटेल प्राथमिक शाळा वाल्मिक नगर, तृतीय क्रमांक एच आर पटेल प्राथमिक शाळा शिरपूर यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. तसेच झाकी रामायण या विषयासाठी प्रथम क्रमांक Mukesh R Patel English medium school Shirpur, द्वितीय क्रमांक आर सी पटेल प्राथमिक शाळा गुरुदत्त कॉलनी सुभाष कॉलनी वाल्मिक नगर, तृतीय क्रमांक आर सी पटेल इंग्लिश मीडियम प्राथमिक व पूर्व प्राथमिक शिरपूर यांना गौरविण्यात आले. सदर रांगोळी स्पर्धा परीक्षण शिक्षिका सीमा जाधव, कला शिक्षक भूषण मोरे यांनी केले. तसेच झाकी परीक्षण प्राध्यापक डॉक्टर राहुल सनेर, प्राध्यापक I M Borse, doctor S N Patil, Shrimati Vaishali Khare यांनी केले. सदर क्रीडा महोत्सवाच्या आयोजनाबाबत अध्यक्षीय मनोगतात महेंद्र माळी यांनी उत्कृष्ट नियोजनाबद्दल प्राथमिक शाळांचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मनापासून अभिनंदन केले. तसेच अतुलनीय भारत या विषयावर घेतलेल्या रांगोळी स्पर्धेबाबत व रामायण या झाकीच्या विषयाबाबत गौरव उद्गार काढले. विद्यार्थ्यांनी केलेले सादरीकरण पाहून भारावून गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन करू. स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने पंचांनी दिलेला निर्णय.
आर सी पटेल प्राथमिक अ, शाळा शिरपूर यांच्यातर्फे माननीय क्रीडा माननीय मम्मीजी क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस या स्पर्धेचं आजचं उद्घाटन झालेलं आहे. आणि यानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये जे कलागुण असतात, विशेष कलागुण असतात, तर ते विकसित करण्याचं काम हे आजच्या आर सी पटेल माध्यमिक शाळेच्या सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. आणि त्याला अनुसरून आज अ, या क्रीडा स्पर्धेनिमित्त रामायणाची आज झाकी आज त्या ठिकाणी आज अ, त्यांनी तयार केलेली होती आणि रामायणातून विद्यार्थ्यांमध्ये संस्कार हे विकसित होण्याचं काम हे आजच्या आर सी पटेल प्राथमिक शाळेने केलेले आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये एक कलागुण असतात, प्रत्येक क्रीडा प्रकारामध्ये कोणी नैपुण्य मिळवलेलं असतं आणि त्याला वाव देण्याचं काम हे आज आर सी पटेल प्राथमिक शाळेने केलेलं आहे. त्याबद्दल त्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.